मध्ये बकासूरची एंट्री झालेली आहे. बघा बकासूर आलेला आहे. सुरुवात बघा आपली व्हिडिओची कोणापासून झालेली आहे, सप्त हिंद केसरी बकासूर पासून झालेली आहे. चला आता थेट आपण एंट्री घेऊया बकासूरची.
त्या नुसते लांब व्हिडिओ.
बघा सप्त हिंद केसरी बकासूर आणि मोहिल दादा यांची मैदानात एंट्री झालेली आहे. आणि किती सारे बकासूर प्रेमी बघा या बाजूला आहेत. आता बघूया बकासूरला बांधण्याची लोकेशन कुठे आहे ते. आता बकासूरला फाटी दाखवण्यासाठी घेऊन जात आहेत. बघा कशा पद्धतीने चालतोय, बघा कशा पद्धतीने वाघ चालतोय. आता नवीन असं नाव देखील बक्या डॉन करून देखील त्याला आता बोललं जातं.
शिव ना मित्रांनो, समोरच आहे शिव आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
समोरच बघा तुम्ही शिव बघताय, शिव आणि आतमध्ये अजून लखन, हिंदकेसरी लखन
आणि इकडे आहे शिव. दुसरा दुसरा असू शकतो शिव. बाई काय दुसरा आहे का? दुसरा आहे ना मित्रांनो, बरोबर ओळखलं का?
दुसरा आहे शिव.
फिटनेस आणि त्याच्या हाईटवरनं पण समजून.
तर आज आपल्या मथुर सोबत पेरा असणारा लखन आता मैदानात देखील दाखल झालेला आहे. तर बघा थोड्या थोड्यात एंट्री देखील होणार आहे लखनची. बघा लखन,
मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जबरदस्त चर्चा.
बघा हिंद केसरी लखन आता मैदानात दाखल झालेला आहे आणि त्याच्या बाजूला शिव देखील आहे. लखन आणि शिव.
लखन बैल आपण पहिल्यांदाच बघतोय.
तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितलं अं, बकासूरची एंट्री आणि लखन जो आपला मथुर एक हजार एक म्हणजे राहुलभाई यांचा मथुर याच्यासोबत जो आज पेरा आहे तो लखन देखील आपण बघितलं. दोघांची एकदम अं, रुबाबात एंट्री झालेली आहे या फाटीमध्ये आणि त्यांना बघूया आता कुठे बांधतात ते आणि बाकीचे पण कोणते कोणते नले नंदी आलेले आहेत ते तुम्हाला आपल्या दुसऱ्या पार्टमध्ये बघायला भेटेल. तर या व्हिडिओमध्ये फक्त बकासूरची एंट्री आणि लखनची एंट्री आपल्याला बघायला भेटली.